जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पळासखेडे येथील प्रकाशचंद जैन शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजकुमार कावडिया यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. प्रकाशचंद जैन संस्थेने आपल्या शैक्षणिक संकुलात बांधलेल्या काही अतिक्रमित इमारतींवर प्रशासनाकडून कारवाई केली जाणार होती. त्याच तणावातून कावडिया यांनी टोकाचं पाऊल उचलल्याची चर्चा आहे. राजकुमार कावडिया यांचा मृत्यू संशयास्पद आहे. ते जळगावात त्यांच्या मुलीकडे आलेले होते. सोमवारी सकाळी मेरून ट्रॅकवर त्यांनी विष प्राशन केलं. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलं असता त्यांचा मृत्यू झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. डॉक्टरांनी देखील कावडिया यांनी विष प्राशन केल्याचं म्हटलंय. पण कावडिया यांच्या नातेवाईकांनी मात्र त्यांचा मृत्यू हृदयविकाराने झाल्याचा अंदाज वर्तवला आहे. कावडिया यांच्याकडे कोणतीही सुसाईड नोट किंवा आक्षेपार्ह वस्तू मिळाली नसल्याचंही पोलिसांनी सांगितलं. त्यामुळं या प्रकरणाचं गूढ वाढलंय.
ऑर्किड हॉस्पिटल येथून पोलीस स्टेशन येथे MLC प्राप्त झालेली आहे. त्याबाबत आम्ही स्वतः जाऊन तेथे खात्री केलेली आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी पॉयझन घेऊन त्यांचा डेथ झालेली आहे.
सर, मृतदेहाच्या खिशात किंवा कुठे काही चिठ्ठी, मोबाईल वगैरे काही सापडलं?
असं काही एक मिळून आलेलं नाही आणि त्यात तपास चालू आहे.
कुटुंबियांचं काही म्हणणं?
कुटुंबियांकडे चौकशी केलेली आहे. त्यांनी याबाबत अशी कोणतीही तक्रार केलेली नाही.
तर कुटुंबियांचं असं म्हणणं आहे की त्यांना छातीत दुखून आलं, त्यानंतर अस्वस्थ वाटल्यानंतर रुग्णालयात दाखल केलं. तुम्ही म्हणताय की त्यांनी पॉयझन घेतलेलं होतं, नेमकी वस्तुस्थिती काय?
आम्ही तेथील उपस्थित असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोललेलो आहोत. त्यांनी तसे आम्हाला माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे मी आपल्याला सांगितले.
तर त्यांनी विष का घेतलं त्या संदर्भात काही चौकशी करण्यात आली का प्रायमरी?
त्याची आता चौकशी सुरू आहे.
सकाळी अंदाजे 6:30च्या आसपास RajkumarKawadiya, अंदाजे वय 57 वर्ष, सकाळी आले होते. विष प्राशन केलं असं जे सोबत व्यक्ती होते त्यांनी सांगितलं होतं. नंतर पेशंटला डॉक्टर पोटे यांनी बघितलं, फिजिशियननी, तेव्हा बीपी आणि हे कमी होतं, श्वासोच्छ्वास घ्यायला त्रास होता, इरिटेबल होते. त्यांना वरती आयसीयूत घेतले. आयसीयूत घेतल्यानंतर औषधं चालू केलेले. सुरुवातीला म्हणजे विष घेतलं हे वाटत होतं. पेशंटला विचारलं असता ते बोलले की बाबा मी विष घेतलेला पण मी कोणाला काही सांगणार नाही. पण त्याच्याबद्दल काही आपण कॉमेंट करू शकत नाही, कारण ऑलरेडी विषाच्या असरखालीच ते होते. त्याच्यानंतर ट्रीटमेंट चालू केली, पण नंतर मग बीपी डाऊन झालं, श्वासोच्छ्वास घेता येत नव्हता, व्हेंटिलेटर लावलं, नंतर CPR चालू करावं लागलं. जवळपास 2 तासापर्यंत प्रयत्न केले. अंदाजे 8:57च्या आसपास हृदय बंद पडलं आणि एवढे प्रयत्न करून त्याला वाचवू शकले नाही.
Rajkumar Kawadiya हे त्यांच्या शैक्षणिक संस्थेच्या वादामुळे तणावात होते आणि त्यातच त्यांनी आत्महत्या केल्याचं बोललं जातंय. मात्र त्यांच्या नातेवाईकांनी त्याला दुजोरा दिलेला नाही.
माझे सासरे फादर इन लॉ राजकुमारजी कावडिया आज सकाळी एक्सपायर झाले. सिव्हिअर स्ट्रोक होता असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. काल रात्रीपासून ते थोडे अस्वस्थ होते.
कसला स्ट्रोक होता तो? कसला स्ट्रोक?
हार्ट अटॅकचंच म्हणताय.
दादा, कुठे हार्ट अटॅक आलेला होता त्यांना? हा तुमच्या
नेमकी तुम्हाला काय अटॅक नाही, अस्वस्थ होते. सकाळी मी पिक केलं त्यांना, दवाखान्यात घेऊन आलो. डॉक्टर म्हणे सिव्हिअर स्ट्रोक आहे. मग इथे आल्यावर थोड्या वेळात ते एक्सपायर झाले.
कुठून पिकअप केलं होतं आपण?
आम्ही राहतो शिरसोली रोड, श्री श्री लेक प्राईडवर. त्याच्या बाहेर परिसर आहे मेहरून तलाव. सकाळी वॉकला गेले होते ते. आमचे डॉक्टर काका आहेत, डॉक्टर बसे, त्यांचा फोन आला की पप्पांना बघा कुठे गेले ते. फोनवर बोलणं झालं होतं I think. बरे वाटत नाही त्यांना तब्येत, बघा कुठे ते खाली. रोज जाता त्या शेड्यूलप्रमाणे तिकडे गेले होते, तिथेच भेटले. तरी होतंय म्हणे, घाम पण आला होता, थोडंसं वाटलं अनइझी. ते तेव्हा सकाळी 5:30, 6, 6, 6:30 वाजले असतील, तिथून ऑर्किड हॉस्पिटलला घेऊन आलो.
त्यांना कसला त्रास होता?
तर एक चर्चा अशी आहे
कसला त्रास होता त्यांना?
त्रास जास्तच नाही, पण अनइझिनेस होतं. रात्री पण बेचैनी होती. झोपायच्या वेळेस ॲसिडिटीची गोळी घेतली, म्हटलं ठीक आहे सकाळपर्यंत होऊन जाईल व्यवस्थित.
त्यांचा व्यवसाय काय होता दादा?
व्यापारी होते, किराणा मालाचा व्यवसाय.
अजून कॉलेज वगैरे?
शैक्षणिक संस्थांचे चेअरमन होते,
शिक्षण संस्थांचा काय विषय होता?
शैक्षणिक संस्थेच्या बॉडीवर होते ते, पण ते शेवटच्या टप्प्यात होतं, बऱ्यापैकी निसरून गेलं होतं, बिल झालेले होते. त्या फ्रंटवर एवढं काही विषय नाही.
पण आता अध्यक्ष नव्हते.
बॉडीवर होते, टॉप 3मध्ये होते ते.
दादा, एक चर्चा अशी आहे की शैक्षणिक संस्थेचा जो काही वाद चाललेला आहे त्यामुळे ते टेन्शनमध्ये होते आणि त्यातून ही घटना घडली.
ते
काही तथ्य आहे का त्याच्यात?
शैक्षणिक संस्थेचा थोडासा विषय आहे, टेन्शनचा तो भाग आहेच, पण मेन एकंदरीत पैशाचा काय असू शकतं, लोकांकडनं कुठे घेणं येत नव्हतं या पूर्ण विषयामुळे.
कर्ज होतं त्यांच्यावर?
आणि
कर्जाचं नाही, लोकांकडचं घेणं येत नव्हतं, कर्जाचं काही हे नाही त्याच्यात.
दादा, दुसरी एक अशी चर्चा आहे की त्यांनी विष प्राशन केलेलं होतं, त्यात ती तथ्य आहे का?
मला नाही वाटत त्याच्यात काही तथ्य आहे.
डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना इथं आणलं, दवाखान्यात आणलं होतं ऑर्किडला, ज्यावेळेस त्यांनी विष प्राशन केलेलं होतं त्यांच्या मुलीशी बोललेलं होतं ते.
नाही, मी होतो सोबत, मुलगी माझी वाईफ पण होती सोबत, दोघं होतो. 20च्या असंच काही चर्चा नाही. त्यांनी इमिजिएट जे काय असतं अटॅक नंतर, स्ट्रोक नंतर ट्रीटमेंट ती चालू केली.
पण डॉक्टरांचं म्हणणं विष प्राशन केलेलं.
मग आता ते रिपोर्टमध्ये समजेल, असंच त्याची कल्पना नाही.
तर शैक्षणिक संस्थेच्या वादासंदर्भात कुटुंबियांशी त्यांनी काही शेअर केलं होतं का?
कोणत्या
की असा असा वाद आहे, या संदर्भात थोडं टेन्शन आहे.
शैक्षणिक संस्थेच्या बाबतीत जे चालू आहे ते जे थोडं टेन्शनचंच काम होतं, पण त्या फ्रंटवर ॲज सच काही नाही, ते शेवटच्या टप्प्यात होतं, ते विषय क्लिअरच होत झालेले समजा.
कोणत्या शैक्षणिक संस्थेचा विषय होता?
प्रकाश चंद जैन.
कुठं
उद्या त्या संस्थेवर कारवाई होणार होती, इमारत पाडली जाणार होती, त्याचा तणाव होता.
जामनेर. त्याची आयडिया नाही असंच काय लेवलवर कोणता विषय आहे.
प्रांताधिकाऱ्यांनी ते आदेश जे आहेत इमारत पाडल्याचे ते काढलेले होते आणि उद्या तिथं हातोडा पडणार होता अशी माहिती समोर.
त्याची एवढी डिटेल आयडिया नाही मला.
RajkumarKawadiya यांच्या मृत्यूबाबत वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. त्यावर मंत्री गिरीश महाजन यांची ही प्रतिक्रिया समोर आली आहे.
नाही, मला वाटतं की त्यांच्या संस्थेच्या विषयी तक्रारी होत्या. विधानसभेमध्ये सुद्धा हा विषय आलेला होता आणि त्याची चौकशी सुरू होती आणि कोर्टामध्ये सुद्धा, हायकोर्टामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये काही तक्रारी होत्या आणि त्या ठिकाणी हिअरिंग सुद्धा त्यांचं चाललेलं होतं, याची मला माहिती आहे, कारण ते माझ्याच गावातली संस्था आहे. पण आजच मला सकाळी 10 वाजता 9 वाजता कळालं की त्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. अजून कारण काय ते उघड झालेलं नाही, काही माहीत नाही, पण निश्चित त्यांच्या संस्थेवर चौकशी सुरू होती हे खरं आहे.
हस्तक्षेप, राजकीय हस्तक्षेप काही या दबाव होता या जे चौकशी चालू होती त्यामध्ये असं म्हणलं.
मला नाही वाटत, कारण त्या ठिकाणी जी चौकशी सुरू होती त्यामुळे त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केले कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये, पण तो अजून तो न्यायप्रविष्ट सगळा विषय आहे. काही त्यांच्या बेलच्या बाबतीमध्ये विषय होता की भानगडी झाल्या त्या गावामध्ये आमच्या, याची मला कल्पना आहे. त्या संदर्भामध्ये अनेक गुंतागुंतीचा हा विषय आहे, त्यामुळे कुठलाही राजकीय हस्तक्षेप वगैरे असण्याचं कारण नाही. म्हणजे उगाच त्याला विषयांतर होतंय मला असं वाटतंय, पण त्यांच्या ज्या सगळ्या चौकशा सुरू होत्या, त्या भानगडी सुरू होत्या, त्याची मला निश्चित कल्पना आहे. पण त्यांनी आत्महत्या का केली याचं कारण अजून मला तरी कळालेलं नाही.
कावडिया यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचं खरं कारण शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होणार आहे. हा अहवाल कधी येतो, पोलीस तपासात अजून पुढे काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. Prashant Badane, lokmat.com, Jalgaon.